नागपुरातील दीक्षाभूमीतील कामाला स्थगिती देण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सभागृहामध्ये जाहीर केलंय. दीक्षाभूमीमध्ये सुरू असलेल्या अंडरग्राऊंड पार्किंगमुळे स्तूपाला धोका निर्माण होऊ शकतो म्हणून आंबेडकरी जनता आक्रमक झाली होती. दीक्षाभूमी या ठिकाणी काम सुरू असलेल्या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. विरोधक आक्रमक झाले आणि आंदोलनाला हिंसक वळण देखील लागलं. कामाची तोडफोड करण्यात आली आणि जाळपोळीच्याही घटना या ठिकाणी घडल्या. तर नागपुरातील दीक्षाभूमीतील कामाला स्थगिती देण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सभागृहात जाहीर केलंय. तर आपण पाहिलं, दीक्षाभूमीत सुरू असलेल्या अंडरग्राऊंड पार्किंगमुळे स्तूपाला धोका निर्माण होऊ शकतो म्हणून आंबेडकरी जनता आक्रमक झाली होती.
या ठिकाणी दीक्षाभूमीला जे काही अंडरग्राऊंड पार्किंग आहे ते पार्किंग करण्यात येऊ नये, याचा कुठेतरी स्ट्रक्चरला धोका होईल अशा प्रकारचं आंदोलन चाललेलं आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे, त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय या कामाला स्थगिती देण्यात येते आणि सगळे जे काही लोक आहेत, आंदोलक असतील किंवा इतर जे सगळे स्टेक होल्डर्स असतील, यांची दीक्षाभूमीच्या स्मारक समितीच्या समवेत बैठक घेऊन आणि त्यानुसार या आराखड्यामध्ये काय बदल करायचे असतील ते बदल सगळ्यांनी मिळून सुचवावे. त्या बदलानुसार किंवा जो काही निर्णय त्या बैठकीत होईल त्यानुसारच पुढचं काम केलं जाईल.
जे काही सभागृहामधलं स्टेटमेंट मी असताना ऐकलं आहे त्याच्यावरनं स्थगिती दिलेली आहे, पण आश्वासन कुठं दिलेलं नाही की तिथे पार्किंग होणार नाही. लोकांची मागणी अशी आहे की पार्किंग तिथे नको आहे, येणाऱ्या लोकांना त्रास होणार आणि म्हणून पार्किंग नको आहे, हे आश्वासन अजून आलेलं नाही. तेव्हा हे आंदोलन हे धगधगतं जे आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मुख्यमंत्र्याशी बोलणार आहे आणि त्यांना म्हणणार आहे की उपमुख्यमंत्र्यांनी केलेल्या स्टेटमेंटमध्ये दुरुस्ती करा आणि पार्किंग होणार नाही, जे बांधकाम झालेलं आहे ते आम्ही पाडू आणि ती जागा पूर्ववत करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनाच आम्ही सांगणार आहोत की सभागृहामध्ये आपण द्या.
Zee चोवीस तास.